नमस्कार मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी थेट बीडमधून. बीडमध्ये लाखोंचा मोर्चा, मनोज जरांगे पाटील तसेच मराठा समाज आणि सर्व पक्षीयांतर्फे झालेल्या या महामोर्चाचा व्हिडिओ आणि गर्दीसुद्धा आपण बघणार आहोत. परंतु जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. राज्याच्या राजकारणातून एक अतिशय महत्त्वाची बातमी, गेल्या पंधरा ते वीस दिवसापासून गाजलेलं प्रकरण म्हणजे बीडमध्ये सरपंच संतोष देशमुख यांची क्रूरपणे झालेली हत्या, त्या हत्येतील फरार आरोपी आणि तसेच वाल्मिक कराड यांच्या जवळचे संबंध असलेले धनंजय मुंडे तसेच पंकजा मुंडे यांनासुद्धा देवेंद्र फडणवीस भाजपाने अजित पवारांनी मंत्रिपद देऊन मराठ्यांचा अपमान केला आहे का, अशी चर्चा सगळीकडे असताना आज निषेध मोर्चा बीडमध्ये निघाला. आपण गर्दी बघू शकता, लाखोंची गर्दी. संतोष देशमुखांना न्याय मिळण्यासाठी सर्वांनी एकत्रितरित्या सर्व पक्षीय लोकांनी, त्यामध्ये दलित मुस्लिम बांधव तसेच मराठा बांधव, त्यामध्ये वंजारी बांधवसुद्धा आले होते. यावेळी जितेंद्र आव्हाड, खासदार बजरंग सोनावणे, छत्रपती संभाजी महाराज भोसले तसेच मनोज जरांगे पाटील, संदीप क्षीरसागर, आमदार suresh dhas यांनीसुद्धा विधानसभेत चांगलं भाषण करून न्याय मिळावा यासाठी प्रयत्न केले होते. यावेळी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाज एकत्रितरित्या होऊन हा मोठा मोर्चा आणला होता. यावेळी जरांगे पाटलांनी सुद्धा सांगितले की मराठा हा कोणाला घाबरणार नाही आणि कोणाच्या दादागिरीला सुद्धा घाबरणार नाही. त्यामुळे आता धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळात ठेवू नये अशी मागणी सगळ्याच भाषणांमध्ये झाली. त्यामुळे आता धनंजय मुंडे यांना कॅबिनेटमध्ये न ठेवता आमदारकीवरच ठेवतील आणि पालकमंत्रीपदी अजित पवार किंवा देवेंद्र फडणवीस बीडमध्ये येतील, त्याचवेळी सर्वात चांगलं वातावरण बीडमध्ये होईल असं सुद्धा काहींचं म्हणणं होतं. त्यामुळे आता येत्या काळात धनंजय मुंडे असतील किंवा पंकजा मुंडे असतील यांच्या दादागिरीला आम्ही घाबरणार नाही असं तेथील जनतेचं म्हणणं होतं. तर मित्रांनो, आपण बघितलं जमलेली लाखोंची गर्दी हे सांगते की संतोष देशमुख यांना न्याय मिळावा, त्यांच्या मुलीला, त्यांच्या पत्नीला न्याय मिळावा. तुम्हाला काय वाटतं या बातमीविषयी? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.